तो पत्ता करतो गुल हो, हो तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
पृथ्वीराज देशमुख संजय पाटलांचा पत्ता गुल करणार का? भाजपाकडून सांगली Loksabha ची उमेदवारी कुणाला? नमस्कार, मी चेतन सावंत, vajradhari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आचारसंहिता जाहीर झाली आणि इकडे खासदार संजय पाटील व पृथ्वीराज देशमुखांच्या कार्यकर्त्यांकडून उमेदवारीचे दावे प्रतिदावे सुरू आहेत. त्यामुळे उमेदवारी नक्की कुणाला याची जोरदार चर्चा सध्या सांगली जिल्ह्यात सुरू आहे. पृथ्वीराज देशमुखांनी उमेदवारीसाठी प्रचंड ताकद लावले. त्यांच्या गाठीभेटी आणि बैठकांना देखील जोर आलेला दिसून येतोय. सातत्याने कोल्हापूर वाया मुंबई असे त्यांचे हेलपाटे सुरू असल्याचे दिसतंय. कडेगावातल्या गेस्ट हाऊसवरील बैठकांनाही अलीकडे ऊत आलाय. तसेच मी यापुढे विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याचे त्यांनी जाहीर केले होते.
प्रचंड पैसा, प्रचंड ताकद, परंतु ऐंशी नव्वद हजार मताचा गट्टा माझ्या मागून कधी हलला नाही. मी पक्षात कुठल्या असू दे नाही तर नसू दे, त्या माणसाने कधी मला अंतर दिलं नाही. आणि आता ज्यांच्या बरोबर लढत होतो ते गेले, त्यामुळे मी ठरवलं आता विधानसभा लढवायची. आता विषय कट आपला विधानसभेचा, आणि नवीन पिढी आल्या संग्राम इथून पुढे का असेल ते लढेल.
याचाच दुसरा अर्थ असा होतो की Loksabha लढवणार. सध्याची पृथ्वीराज देशमुखांची घाईगडबड पाहता ते ताकदीनिशी उमेदवारी मिळवण्यासाठी मैदानात उतरल्याचे आपणाला दिसून येते. काल पृथ्वीराज देशमुख आमदार सुरेश खाडे हेलिकॉप्टरने मुंबईला गेले होते. परत तिथूनच दिल्ली दौरा केला होता. तिथे काही खलबते झाल्याचे समजतायत. दिल्लीच्या खलबतखान्यात पृथ्वीराज देशमुख, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे आणि देवेंद्र फडणवीस असल्याचे बोलले जाते. अजितराव घोरपडेंचीही त्यांनी भेट घेतल्याचे समजते. संजय पाटील आणि पृथ्वीराज देशमुख यांच्यात आपणा सर्वांना माहीतच आहे की संजय पाटील आणि पृथ्वीराज देशमुख यांच्यात वालचंद कॉलेजवरून जोरदार संघर्ष उभा राहिला होता. आता त्याच संघर्षाचा पुढचा अध्याय सुरू झाल्याचे बोलले जाते. भाजपाचे विद्यमान खासदार संजय पाटील यांच्या उमेदवारीला राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटलांचाच विरोध असून त्यांनीच पृथ्वीराज देशमुखांना घोड्यावर बसवल्याची चर्चा खासदार समर्थकांच्यात होते. इकडे पृथ्वीराज देशमुखांचे कार्यकर्ते बाबाच खासदार होणार असा स्टेटस ठेवून आहेत. काही तासांपूर्वी सोशल मीडियात भाजपाच्या उमेदवारांची यादी फिरत होती. त्यात सांगली Loksabha च्या उमेदवारीसाठी पृथ्वीराज देशमुखांचे नाव होते. सदरची यादी देशमुखांच्या कार्यकर्त्यांनी फिरवल्याचे खासदार समर्थक सांगतायत. सध्या खासदार संजय पाटील समर्थक व पृथ्वीराज देशमुख समर्थकांच्यात उमेदवारीवरून दावे प्रतिदावे सुरू आहेत. एकंदरीत अनिश्चिततेचे जे राजकारण सुरू आहे ते पाहता पृथ्वीराज देशमुख खासदार संजय पाटलांचा पत्ता कट करणार का असा सवाल पडतोय. कारण पुणे मतदारसंघाचे विद्यमान खासदार अनिल शिरोळे यांचा पत्ता भाजपाने गुल केला आहे, ज्यांनी Congress च्या विश्वजित कदमांचा तीन लाखांनी पराभव केला होता. तसेच नगरचे विद्यमान खासदार दिलीप गांधी यांचाही पत्ता गुल करत भाजपाने Congress कडून आयात केलेल्या डॉक्टर सुजय विखे पाटलांची उमेदवारी स्वतः मुख्यमंत्री यांनी जाहीर केले. त्यामुळे सांगली मतदारसंघातही Bhajap असे करणार का, विद्यमान खासदारांचा पत्ता गुल करत देशमुखांना उमेदवारी देणार का, याची लोकांना उत्सुकता लागले. निर्भीड व निपक्ष बातम्यांसाठी पाहत राहा vajradhari news. धन्यवाद.